उडी कशी मारशील?
ढाबूक मार.
हा, ढाबूक.
कारण हा गणपती माझ्याच नवसाचा आहे, त्याच्यामुळे आता 26 वर्ष गणपतीला झालेले आहेत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार मित्रांनो, सौरभ ठाकूर व्लॉग्स या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे गणपतीचा पहिला दिवस. तर आजचा दिवस कसा जाणार आहे, 2 वाजेपर्यंत मस्त डेकोरेशन केलं आहे, तो डेकोरेशन पण तुम्हाला दाखवीनच या व्हिडिओमध्ये. आणि 1.5 दिवसाचे जेवढे गणपती असतील त्यांच्याकडे जायचा प्रयत्न करणारच आहे आज. तर आता सध्या मस्तपैकी सायली यांची तर पाठीमागं पूल आहे मस्त असा. पूलचा अंदाज नाही अजून, पण भारी वाटतंय.
श्री गणेशाय नमः.
तिथं सोडू.
हा सोड, तामनानच सोडते. हा, ओम श्री गणेश ओम केशवाय नमः, माधव नारायण नमः, गोविंदाय नमः. डोळ्यांना पाणी लावू बाबू. चार पाले टाकते शंकान शंकान चार पाले पण टाकून केशवाय नमः. ओम मा पलिशी टाक, उचल तांब्या घे, यो घ्या आता. ओम केशव सद्गुरुवे नमः. वक्रतुंड
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्व.
शिंपट सगळे फलाना तीन लावायचे पहिले, नंतर मग एकच ठेव. सावकाश, काही आंदोलन नाही. देव आहे. ओम गणानाथ गणपती कवी नावे सर्वस्ते ज्येष्ठ राज्य ब्राह्मण ब्राह्मण सुत अणसुची सिद्धी बुद्धी सहित सांग परिवार सपरिवार आयुष्य सायुष्य सशक्ती गणपती आम्ही पुंगी फळे ओम भूव स्वाहा. सिद्धी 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 सहित सांग सत्य
पूजा चालू आहे सध्या.
शक्ती गणपती अस्मिन पुंगी फळे ओम भूव सहा महागणपती अहम.
पूजन झालं, आता थोड्याच वेळात आरती घेणार आहात. डेकोरेशन बघत.
निकिताताई आणि भाऊ आलेले आहेत आता कोपट्याला आणि नक्षू आला आमचा. नक्षू हाय कर, नक्षू हाय कर, हाय हाय कर. घाबरले तो. निकिताताईने मस्त सुंदर अशी कंठी बनवून आणलेली आहे बाप्पासाठी.
काय चांगला कच्ची बघ अण्णा.
काय घेतलास? सायकल घेतली. आणि तुला काय घेतला मग? तुला पण सायकल घेतली.
तुला काय काय आहे ते सांग.
अजून काय घेतलाय स्मित दादाला? हा, चैन घेतली. अरे बाबा, आणि तुला कुठं आहे? तुला नको, तुला नको चैन पाहिजे का? बाला कसा आले आणि प्रीती काकू आले. ते कुठं दोघा जण? आरती झालेली आहे जश आता आरती झालेली आहे.
काय बोलतो?
आणि नक्कीच आज आमच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. त्याच्या आगमनाने भरपूर भरपूर उत्साह आमच्या कुटुंबात आलेला आहे आणि असंच नेहमी आम्हाला एकत्र येण्याची संधी येवो हीच गणपती चरणी प्रार्थना. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पाच भाऊ एकत्र गणपतीच्या दिवशी.
आणि नक्कीच आज खूप आनंद होतोय, कारण हा गणपती माझ्याच नवसाचा आहे. त्याच्यामुळे आता 26 वर्ष गणपतीला झालेले आहेत. 26 वर्ष आम्ही म्हणजे खूप उत्साहाने गणपतीचं स्वागत करतो आणि सर्व एकत्र येतो आणि 3 दिवस फुल मजा करतो. नक्कीच असंच प्रेम गणपती बाप्पाचं आमच्या कुटुंबावर राहू दे, हीच त्याच्या चरणी प्रार्थना.
Hi, hello. जुन्या पद्धतीत आपण पहिले जसे केळीच्या पानावर जेवायचो तसेच आता पण जेवायला बसलेले आहेत सगळेजण. जेवायला मस्तपैकी वरण भात, भेंडीची भाजी आणि वालाची भाजी, पापड, चपाती आणि मोदक आहेत आणि स्वीट डिशमध्ये लापशी.
काचेच्या वाटीत पांढरा शुभ्र दही, माझ्या मंगळसूत्रावर सौरभरावांची सही.
जसकार ते खोपटा पेरला होता लसूण, सायलीला लग्न करून नेली फोर व्हीलरमध्ये बसून.
टाळ्या टाळ्या.
चला याला टाकायला, पाण्याने टाक, पाणी टाकायला क्रॉस होते. तुझं नाव काय? आणि तू स्विमिंग पूलमध्ये येणारच आमचे? कधी येणार असं? गणपती झाल्यावर. गणपती झाल्यावर येशील. हे उडी कशी मारशील बाबू? उडी कशी मारशील? हा, ढाबूक ढाबूक मोठी मारशील. लाईक करा बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ये गौरव दादा आणि वहिनी आलेले आहेत आता. मीतचे मामा आले, मामाचा आलेले आहेत आता. शर्व पण आला आता. मी आता घरात असताना समजला का बाहेर गाडीला आग लागलेली आहे. बाईक समोर जळतंय आता इथं, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम झालेला, तर पेट्रोल वगैरे लीक होता असं काहीतरी बोलतात ते का तिथं आग लागलेली आहे समोर, आग लागलेली आहे समोरच, बाईक जळली आता इथं. आग विझवायला आल्या आता सध्या. पूर्ण बॉडी साचा राहिलाय फक्त आता, सगळा जळून झालाय. मावशीचं आलेले आहेत. सई हाय. मामा आले, मामा.
ना.
चौका पंच.
तीन राण्या, शाबास. चल पहिला. थांब थांब, दुसरा टाकते.
त्याच्यावर घे.
दुसरा पण आपलाच आहे.
आता काय शेवटचा दाखव. दाखव काय आहे? एक 90 90 30 आता. कसा
कसा कसा
कसा कसा? Piece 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 piece.
कुंकू लावणार आहे कुंकू. आता गेम लागेल 100%.
कपाला लावलाय.
ए पत्त्यान लावलाय त्यांनी.
ठीक आहे, बघूया.
उलटा वाटलाच ना, उलटा करू तुला.
नाही सर.
अरे कुंकू आलं बघ.
चल राणी.
आता काढू मग टाक चल ते.
आता जेवण वगैरे झालं आहे मस्तपैकी. आता आम्ही इथून चाललो आहे चिरनेरला, सायलीच्या आत्याकडे चाललो आहे आम्ही. त्यांच्या इथं पण गणपती असतो 1.5 दिवसाचा, तर तिकडे चाललो आम्ही आता सगळे पाया पडायला. आता आम्ही आलो आहे चिरनेरला. चिरनेरला आत्याकडे आलो आहे गणपतीच्या पाया पडायला. इथं त्यांचा 1.5 दिवस असतं म्हणून आम्ही आत्ता पण वाजले 3:30, 3:30 वाजता आम्ही आलो इथं. मामा नमस्कार. त्या रील रील डेकोरेशन पण खूप भारी आहे आणि मूर्ती खूप छान दिसते. काकू का म्हणाले?
Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya, मोरया.
येतो पचू.
शुभम आणि कस्तुरी पण आलेले आहेत सध्या खोपट्याला. काय करतो?
मोदक सेट करतो.
मोदक सेट नव्हतं का?
पण मोदक मी शब्द ऐकला.
डेकोरेशन कोणी केलं?
जावई त्याला यंदाचं डेकोरेशन केलं.
पहिले ते इंटेरियर डिझायनर.
हस्तकला हस्तकला प्रथम क्रमांक.
तू गणपती गणपती कलर करू शकतो, तू डेकोरेशन पण करू शकतो.
मित्र
बाय, खोल खोल ना आपलं बाई. बाई विषय कसला आहे माहिती ना आपला?
चॉपस्टिक.
चॉपस्टिक दिलं गुलाबजाम खावासाठी.
कोण घेऊन आले? नाही शिकवलं ना कस्तुरीनी.
2 चमच्याशी कसं खावायचं त्याला शिकवलंय. चॉकलेट मस्त लागते ना?
दर्शुमाई, भाऊ, कुणाल आणि मम्मी आलेत आता. सुरभी, मम्मी आणि भाऊ आलेले आहेत. आता म्हणजे पाहुणे कंटिन्यू चालू होती. आज पहिला दिवस आहे तर आम्ही आत्ता थोडा फ्री चाललो आहे. तर इथं चाललो आम्ही, नागावात चाललो आहे योगेश मामाकडं. योगेश मामा, राजू मामा त्यांचा पण गणपती या 6 वर्षाने आला आहे. तर तिकडं आम्ही पाया पडायला चाललो आता आणि तिथून नंतर मग आम्ही हर्षदकडं जाणार आहोत. बघूया तिकडचा मग. आम्हाला हर्षद नाही माहिती, आम्हाला फक्त चिन्या माहिती आहे. असू दे घे, येतील टॉर्च मारून सगळी जण. ये.
व्हिडिओ मध्ये यायचं.
बड्डे. Happy birthday, happy birthday. कोणचा बड्डे आहे? काकू बरे आहेत ना? काका मी आवाज दिला याच्यासाठी. बरं आहेत ना ताई? वहिनी होत्या कुठं? आम्ही फक्त चिन्या भाऊ धावता नुसतं लाईटीचा शोध लावता आली. काय बोलायचं होतं? थांबले हो तुम्ही, काय बोलायचं? Happy birthday. इकडे येऊन बोल. हॅपी बर्थडे बोल. Happy birthday. Thank you. हे मेहनतीचं काम आहे. बाकी चिन्या लय मेहनत करायला लागला आली.
लग्नाच्या पाहिजे.
वहिनी. Sorry everybody.
Everybody sorry.
आणि त्याला एवढं धांदरवलं असेल ना.
आल्याबद्दल धन्यवाद. लेट लेट झाला जरा. म्हणाल भाऊ आलेत आणि शुश.
माझा रिटेक घे परत.
रिटेक नाही, रिटेक बिटेक नाही. शुभम आणि गौरव.
शुभम परत आलेला.
नाही, शुभम परत नाही आला. केदार भाई डायरेक्ट गणपतीचा दर्शन ऑनलाईन त्याला दिलाय मी आता सध्या. तुम्ही पण शेअर करा तिकडे. घ्या.
Ganpati Bappa
Morya.
नमो नमो तुझा श्री गणराया, नमो नमो तुझा श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
अंगी उभी शेंदुराची, अंगी उभी शेंदुराची.
नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
तूच सुख हरता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
पहा झाले पुढे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परवर्ष, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे,
ठेवी तो माता.
नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलं ओळख साऱ्या घराचे, चिन्ह येतील काळे सुखाचे, तेव्हा जाणूनी गोड मानुनी, द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. आता एक मी गीत सादर करत आहे. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, एक गाजलेलं असं गाणे आहे कोकणामधील. तर काही चुका झाल्या असेल तर समजून घ्या. तर चला सुरू करूया. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. अहो या महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू मला धावरे.
देव देव करीत फिरलो, देव देव करीत फिरलो, चारी दिशा चारी धाम, अमृताहुनी गोड, अमृताहुनी गोड. 12-16 गवळच्या नारी, 12-16 गवळच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी, चालल्या मथुरे बाजारी. त्याने मारला खडा, त्याने फोडला घडा, त्याने मारला खडा, त्याने फोडला घडा, त्याने फोडल्या घागरी. कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी.
सायली, काय आहे?
शेवपुरी.
आजचा मेनू शेवपुरी आहे. शेवपुरी बनवली जाते इथं.
चाट मसाला टाकलाय ना? टाकलाय.
चला तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आपण इकडेच एंड करतोय. चलो, बाय बाय.